रामकृष्ण हरी. आता आम्ही गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये आमच्या श्रीराम मंदिरामध्ये आहे. आमची ही रेखा माझी मुलगी आहे मोठी, त्यांच्या सासूबाई आहेत. ही त्या रेखाची मुलगी मधुर आमची नात आहे. आता हिला सुट्टी पडल्यामुळे मी म्हणलं ये आपल्या आपल्याकडे भेटायला. आपण ज्या ठिकाणी आहोत ते राम मंदिर आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे सांगतो, ही हनुमंताची मूर्ती आहे, हे राम आहे, हे लक्ष्मण आहे, हे राम आहे, सीता आहे. या मूर्तीच्या पायथ्याला आपण लिहिलेलं सार्थ ज्ञानेश्वरी, सार्थ तुकाराम गाथा, सार्थ भागवत गीता आणि सार्थ पंच कर पंचरत्न संत हरिपाठ प्रत्येक पेज ह्या लादीच्या खाली आपण ठेवलेला आहे. त्या माऊलीने सांगितलं ब्राह्मणाने, कोणाने पैसे ठेवा, कोणी सोनं ठेवा. म्हणलं आमचं सोनं आणि आमची संपत्ती म्हणजे आमच्या हातून लिहिलेलं रामकृष्ण हरी. तर ह्याच्या खाली आहे ना, ह्याच्या खाली सार्थ ज्ञानेश्वरीचं अक्षराचं माझं पान आहे. आता जी मी होईल आता हे ह्या बॅगेत बघ, तेच काम आहे हे असं हे माझं रामकृष्ण लेखन आहे. तर मी सार्थ ज्ञानेश्वरी लिहिलं ते ह्याच्या खाली आहे. ह्याच्या खाली भगवद्गीता आहे, याच्या खाली पंचरत्न संत हरिपाठ आहे आणि याच्या खाली तुकाराम गाथा आहे. आणि हे माझं रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा लेखन. तर अशा पद्धतीचं आपलं हे लेखन एका भगवंताच्या पायाशी आहे. खूप खूप धन्यवाद. आमचे अनिल दादा ते साक्षीला आहेत. नऊ तारखेला पूजा झाली, तिथं आपलं छान माऊलीची सेवा झाली. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अनिल दादाला भेटलं मला इतका आनंद वाटतो, छान प्रसन्न वाटतं आणि अतिशय मनमोकळा माणूस, दिलखुलास माणूस, छान. रामकृष्ण हरी.